सगळा जो तुमच्याकडनं मला रिस्पॉन्स इथे जाणवतोय तोच खूप आम्हाला स्फूर्ती देणारा आहे. त्यामुळे तसाच जर का ऑडियन्सला आवडला आणि ऑडियन्स आमच्या चित्रपट चित्रपट चित्रपटगृहात आले तर खरंच खूप आनंद होईल. अं, माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे साशा आणि अत्यंत बोल्ड अशी, पण तितकीच तिच्या अं, स्वतःच्या पास्टबद्दल भीती असलेली आणि अं, या सगळ्यांना दिशा देणारी अशी असं ते कॅरेक्टर आहे. अं, बऱ्याच नवीन गोष्टी मला या कॅरेक्टरच्या निमित्ताने बघायला मिळाल्या. अं, पहिलं कॅरेक्टर माझं हिंदीमध्ये बोलतोय म्हणून माझं फर्स्ट एक काम असेल आणि ॲक्शन नवीन शिकायला मिळालं काहीतरी. त्यामुळे खरं तर ओव्हरऑल अनुभव खूप जास्त चांगला होता. ऑफ स्क्रीन म्हटलं तर मला तीन खूप गोड मित्र मिळाले, त्यामुळे मी अत्यंत अत्यंत लाईक ऑन अ पर्सनल level खूप जास्त खुश आहे.
या चित्रपटात मी बॉबी नावाची व्यक्तिरेखा करतोय. हो. गावाकडच्या माणसाला रिप्रेझेंट करतो मी. साधारणतः गावाकडे जी मुलं थोडी फ्लॅशी असतात ती वाया गेली आहेत की काय असं एक साधारण समज असतो, पण त्या पण तसं न होता त्या मुलांमध्ये सुद्धा एक चमक आहे, त्या मुलांमध्ये सुद्धा एक त्यांचं सुद्धा एक म्हणणं आहे, अशा पद्धतीचं माझं पात्र आहे. नाही, मी आणि अनिकेतने खूप काम केले. आम्ही दोन हजार सोळाला मस्का केला, दोन हजार सतराला एक वेगळा सिनेमा केला, दोन हजार अठराला आम्ही येरे येरे पैसा टू केला, दोन हजार एकोणीसला आम्ही चोरीचा मामला केला. आम्ही हा आमचा मला असं वाटतं सहावा वगैरे सिनेमा असेल, त्यात आम्ही एक वेब सिरीज केली. तर सो आमचं आम्ही एकत्र बरंच काम काम तर आम्ही करतच होतो. आता एक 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 रिलीज होतील सगळे, कारण पोस्ट कोविड डेफिनेटली रिलीज होणार होतं हे माहितीच होतं. काही सिनेमांना दोन वर्ष लागली, काही तीन वर्ष लागली, पण आपण दोन हजार बावीस मधून कोविडमधून तसे बघायला गेलो तर एकवीसच्या एंडला दोन हजार बावीसच्या सुरुवातीला आपण कोविडमधून बाहेर पडलो, तर त्यानंतर केलेली ही सगळी कामं आहेत. त्यामुळे त्याच्याबरोबर माझी केमिस्ट्री पहिल्यापासूनच खूप छान राहिली. आधी मित्र आहे मग को ऍक्टर आहे, त्यामुळे आधी मैत्री लेवलवर सगळ्या गोष्टी होतात. ऍक्टर म्हणून ते आम्ही एन्जॉय करतोच एकमेकांबरोबर काम करायला. टाइमपास नंतर मला असं वाटतं की असं येस असं म्हणता येईल, टाइमपास नंतर मी एवढा कमर्शियल सिनेमा केला नव्हता. हलाल केला, हम्पी केला, सायकल केला, गोदावरी केला, एवढे वेगवेगळे सिनेमे केले, चोरीचा मामला डिरेक्ट केला, मस्का केला, पण ऍक्टर म्हणून कमर्शियल सेटअपमध्ये मी बऱ्याच वर्षानंतर येतो, तर मी I am happy about it. Me dance करतोय, मारामारी करतोय, गातोय, छान डायलॉग बोलतोय, तर I am छान, I am happy about it. असाही मी असंही मी काम करू शकतो असं मलाही बरं वाटतं की असं सुद्धा सिनेमा करता आला पाहिजे.
सयाजी सोबत किंवा अविनाश दादासोबत माझा एकही सीन नव्हता.
बट मला माहिती आहे दोघंही प्रचंड उत्तम कलाकार आहेत आणि आता मी ट्रेलरमध्ये बघताना मी पाहिले नव्हते त्यांचे सीन, पण पहिल्यांदा त्यांचं त्यांचं दोघांचे सीन पाहिले. तर इव्हन गाणं बघताना मी अविनाश दादाला म्हटलं सुद्धा इथे बसताना, तो खूप सुंदर आणि खूप सिन्सिअर आणि खरा आणि छान दिसतोय, whatever he has done in that song. आणि सयाजी शिंदे तर मी मी काय बोलणार त्यांच्याबद्दल, he is a legend, is he always be a legend. मला आज चित्रपटाच्या निमित्ताने त्यांच्या बाजूला बसायची संधी मिळाली तर मी त्यातच धन्य आहे फारच. आणि आमचा जो विलन आहे कबीर सिंग, कबीर दुहान सिंग, मला असं वाटतं की ट्रेलर बघताना पण मला परत एकदा असं जाणवलं की हा माणूस स्क्रीनवर इतका उत्तम दिसतो.
कबीर दुहान सिंग.
म्हणजे मला म्हणाला की हा किती, he looks very very right on screen. So I am very very proud of that way. आणि कबीर सोबत I guess this is my second film करणं. I also did Pakaat with him, also did Pakaat with him. So आमची साधारण तेव्हापासूनची ओळख होती, but I am I am happy, is a very nice person. बस काय मुजरा काय, त्याच्या आधी पोस्टर मध्ये जी लावणी केली होती तेव्हाही माझा पहिला हिरो अनिकेत आहे. त्यामुळे मी तर अत्यंत खुश आहे. आणि अन्या असं सांगेल, खूप आधीपासून खूप चांगला मित्र आहे. अगदी त्याच्या आधीची आणखीन एक गोष्ट सांगायची तर मी त्याला नाटकात काम करताना पाहिलं होतं पहिले, आणि अगदी असा कोवळा कोवळा मुलगा असा नाटकात काम करताना दिसतात, मला असं यार काय गोड आहे हा, मला जाम <laughs> आवडलेला तो तेव्हा प्रचंड. आणि त्यानंतर आमची बऱ्याच वर्षांची खूप छान मैत्री आहे. आणि या चित्रपटाच्या रिडिंगला जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा मधले काही दिवस आमचं बोलणं नाही झालंय असं काही वाटलंच नाही. आम्ही मधले सगळे दिवस सगळे गळून पडले आणि आम्ही छान चला आपला जुना मित्र परत भेटलाय अशा अंदाजानेच भेटलो आणि आतापर्यंत तशीच मैत्री आहे आणि अशीच राहील.
वारीबद्दल जर सांगायचं तर वारीवर काय आहे की एक शुभ संकेत समजला जातो. साधारणतः वारीच्या काळात आलेले सिनेमे तुम्ही पाहाल तर ते चालतात. लयवारीपासून असंख्य, माऊलीपासून असंख्य उदाहरणं आहेत आपल्यासमोर. पण वारीबद्दल मी कधी प्रत्यक्ष अनुभव नाही घेतलाय वारीचा, पण वाचनात अनेकदा आलेला आहे. मी एक सुंदर वारीबद्दलचं चित्रपट बघितलंय, चिन्मय मांडलेकरांचा. त्या सिनेमाचं नाव होतं गजर. तर फार वेगळा सिनेमा होता तो, खूप छान सिनेमा होता. आणि त्या सिनेमातून मला खूप वेगळे अँगल्स पण वारीबद्दलचे लक्षात आले, जे रिसर्च केल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. त्यामुळे मला त्या सिनेमाबद्दल पण एक, त्या सिनेमातून सुद्धा वारीबद्दल एक वेगळा अप्रोच निर्माण झाला. त्यामुळे विठ्ठलाची मूर्ती आणण्याचा प्रयत्न करतोय हे जरी वरवर दिसत असलं तरी ती ऍक्शन दिसते, पण त्या ऍक्शनच्या मागे त्या कॅरेक्टर्सचं काय होतं, त्या सिच्युएशनचं काय होतं, ह्यात मला असं वाटतं ऑडियन्सला अधिक इंटरेस्ट व्हावं. विठ्ठलाची मूर्ती मिळते की नाही मिळते हा अल्टिमेट गोल आहे, पण त्या दरम्यान काय होतं या पात्राचं आणि ते किती खिळवून खिळवून ठेवेल याची मला उत्सुकता आहे. पण थोडक्यात सांगायचं झालं तर आज जो कोणी मी आहे त्याच्यात डीजी रुपारेल कॉलेजचा खूप मोठा वाटा आहे आणि रुपारेल कॉलेजच्या नाट नाटकाच्या ग्रुपचा आणि त्या सगळ्या मित्रांचा सर्वाधिक वाटा आहे. ते जर होत नाही तर मी इथे पोचत नाही. ते कॉलेज मला सामावून घेत नाही तर मी इथे येत नाही. ते मित्र माझ्यासोबत येत नाहीत तोवर का मग माझं काहीच होत नाही. हे माझं सर्वस्व आहे. आपण तो पास तसा कुठल्याही माणसाचं, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काहीतरी घडलं असलं तो तुकडा बाजूला काढून कसं टाकता येईल, पण त्या फार कॉलेजविषयी भयंकर अभिमान आहे. आणि आजही असं वाटतं की पुढे जाऊन काय करावं असं वाटलं तर कॉलेजसाठी शंभर टक्के मी ते करेन, दोन हजार टक्के, पाच हजार टक्के मी ते कॉलेजसाठी काय ना काय मी करेन, मी देणं लागतो कॉलेज. Rajmudra films साठी खूप खूप शुभेच्छा. चांगलं काम करत राहा. Thank you.
Rajmudra फिल्म्सच्या यूट्यूब चॅनलला खूप खूप शुभेच्छा.